नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
कारण आपल्या बरेचशा संस्था आहेत या ठिकाणी त्यांनी मागच्या
म्हणताय आपल्या सगळ्या दूध संस्थाला सभासद करून घेण्यात यावं. निश्चितपणे मी फक्त एक संचालक आहे, पण तिथं तुम्ही सगळेजण अर्ज करा, तुमच्या पाठीशी मी आहे आणि सभासद करण्यासाठी बिलकुल पाठीशी राहील. आता बाकीचं तर तुम्हाला कळतं, मग पुढचं आता निवडणूक आल्याच जवळ, मग जर पूर्ण अधिकार दिले तर मग पूर्णच होऊन जातील.
हॅलो साहेब, मला एक मिनिट गोकुळ साहेब, चेअरमन साहेब एक मिनिट, एक
अभि अभि अभिनंदन साहेब तुमचं, तुम्ही सभासद करून घेणार.
याच्याबद्दल साहेबांना आश्वासन दिलं, कोणी अर्ज घेऊन जायचं, जर त्यांनी सभासद केलं नाही तर मग आपण बघू कसं काय.
एक मिनिट. मला मला स्वतःला काळे साहेबाचा अनुभव आहे, तर माझी चिंचणगावची विकास संस्था होती.
सन्माननीय.
केलं तर साधारणपणे साठ पैसे एवढा बोनस प्रत्येकाच्या याच्यामध्ये पडतो, तर तेवढी तेवढं बोनस आम्हाला देण्यात यावं.
भाऊ ताटे भाऊ, सगळ्यांना विनंती आहे, जरा समजून घ्या. पैसे तुमच्याचे काय, लोकांचे थोडी आहे, आपलेच पैसे का नाही, आपलेच का नाही? हे बघा, जेवढं जेवढं वाढवून देता येईल तेवढं शक्य करू, शक्य करू. नारायण बुवा, नारायण भाऊ ताटे भाऊ आता त्याच्यात येणार. हे आहे राष्ट्रगीत, चला चला. अरे आता परत आहे.
साहेब, राष्ट्रगीत सुरू करा.
आपल्याला चालू वर्षामध्ये आपण शिल्लक शिल्लक अंदाजपत्रामध्ये एक कोटी एकवीस लाखाचं नफा दाखवलेला आहे त्याच्यात. आणि त्या हिशोबानं आपल्या सर्व सभासदाला मी चेअरमनला विनंती करतो, एक लाख एकवीस कोटीमध्ये आपल्याला साठ पैशाचा बावीस लाख दोन कोटी बावीस लाख एकवीस साठ पैशाचा आपल्याला पडतो. तर असं त्यांनी जेव्हा मला
जिल्हा दूध यांची वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. काय सांगाल सर, यामध्ये किती ठराव घेण्यात आले, किती मंजुरी मिळाली?
एकूण अकरा ठराव होते. अकरा ठरावामध्ये पहिला जो ठराव होता की मागील वर्षीचा जो इतिवृत्तांत आहे तो वाचून त्या ठिकाणी कायम करण्यात यावा. गेल्या वर्षीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये मी N D D B National Dairy Development Board यांच्याकडून आलेले आम्हाला सुरेश पहाडिया साहेब होते आणि त्यांना दोन वर्षाची मुदतवाढ त्या ठिकाणी देण्याच्या संदर्भानं मागणी केलेली होती. पण अशी मागणी करून सुद्धा तो ठराव त्या ठिकाणी प्रोसिडिंगवर घेण्यात आला नाही. आणि मग मी संचालक मंडळ तथा चेअरमन यांना अशा प्रकारची विनंती केली, अध्यक्ष महोदयांना, की जर का एखादा मुद्दा ठराव घेऊन जर का तो प्रोसिडिंग बुकवरती येत नसेल तर मग अशा सगळ्या वार्षिक सर्वसाधारण सभा घेण्याची काही आवश्यकता नाही, चार भीतीच्या आतमध्ये त्या त्या ठिकाणी पूर्ण करून घेतल्या गेल्या पाहिजे. त्याबरोबरीनं जे नफा तोटा विभागणी आहे त्याच्याच आम्ही त्या ठिकाणी विरोध दर्शवला आणि तालुका मतदारसंघ निर्मितीच्या संदर्भाने एक ठराव त्या ठिकाणी मुद्दा क्रमांक नऊ होता, की जिल्ह्याचा मतदारसंघ न ठेवता तालुका मतदारसंघ निर्माण करण्यात यावा, परंतु आम्ही त्या ठरावाला सुद्धा त्या ठिकाणी नामंजुरी दिलेली आहे.
या व्यतिरिक्त तुमचं अं, काय दूध उत्पादन भाववाढी,
<clears throat> दूध उत्पादक मुळात मुद्दा असा आहे की या देशाचा जो कणा आहे तो आहे शेतकरी. या देशाची जी ॲग्रिकल्चरल इकॉनॉमी आहे, जीडीपी जी एकूण आहे, ते एकूण जीडीपी पैकी तेहतीस टक्के कंट्रीब्युशन हे ॲग्रिकल्चरल रिलेटेड सेक्टरचं आहे आणि बरोबरीनं दुग्ध व्यवसाय आहे. आता शेतकरी हे पिकवतो, सगळं उत्पादित करतो, आज त्याला काय भाव भेटतो? त्याला चौतीस रुपये भाव भेटतोय. मुळात त्याच्यावरतीच प्रक्रिया करून जिल्हा उत्पादक संघ म्हणा किंवा प्रायव्हेट जे काय कोणत्या उत्पादक संस्था असतील या त्याच्यावर प्रक्रिया करून तेच दूध साठ रुपयाला विकू लागले. म्हणजे शेतकरी का आत्महत्या करतो त्याचं कारणच हे आहे की प्रक्रिया उद्योग हे करतायत आणि त्याचं प्रशिक्षण लोकांना मिळत नाही. या सगळ्या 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 गोष्टी आहेत. मग आमचा मुद्दा हा आहे की जर का लाभांश निघत असेल, जर का जिल्हा दूध उत्पादक संघाला जर का फायदा होत असेल तर तो फायदा त्यांनी आमच्या या सगळ्या सोसायट्यांना त्या ठिकाणी डिस्ट्रीब्यूट केला पाहिजे, त्यांच्यापर्यंत सुद्धा हे त्या ठिकाणी पोहोचवलं पाहिजे. जर का सभासद टिकले, संस्था टिकल्या तरच संस्था जिल्हा दूध उत्पादक संघ त्या ठिकाणी टिकणार आहे.
बोनसचा पण एक विषय होता, त्या बोनसच्या विषयामध्ये काय?
बोनसचा विषय असा होता की यावर्षीचा जो टोटल आपलं जे एकूण आउटकम आहे, इन्कम आहे, तो आहे एक कोटी तेहतीस लाख रुपये आणि एकूण एक कोटी तेहतीस लाख रुपये एवढं इन्कम असल्या कारणानं, नफा झाला असल्या कारणानं प्रॉफिट आहे. आणि मग आम्ही त्याचं विनंती अशी केली की आम्ही साठ पैसे प्रति लिटर आम्हाला अशा प्रकारचं बोनस त्या ठिकाणी देण्यात आलं, परंतु संचालक मंडळ त्याला मान्य करत नव्हतं. सुरुवातीला त्यांनी तीस पैसे, पस्तीस पैसे आणि मग फायनली त्यांनी चाळीस प्लस दहा अशा प्रकारे म्हणजे पन्नास पैशाची मागणी आमची त्या ठिकाणी मान्य केलेली आहे. येणाऱ्या काळात अजून शेतकऱ्यांसाठी काही प्रश्न असतील तर त्याच्या संदर्भाने आम्ही नेहमी लढतच राहू. असा माझं नाव प्राध्यापक राहुल कुमार ताठे, भोलेनाथ दूध उत्पादक संघ गेवराई शेमी सिल्लोड तालुक्यामध्ये माझी डेअरी आहे आणि मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचा तालुका अध्यक्ष.